एकदाच असे बोंबील बनवून ठेवायचे आणि अगदी 6 महिन्याचा आनंद घ्यायचा. मस्त खमंग खुसखुशीत मसालेदार चटपटीत असे सुके बोंबील फ्राय, तेही अगदी 2 चमचे तेलामध्ये कसे करायचे आज आपण बघणार आहोत. असेच बोंबील तुम्हाला बनवायचे असतील त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. चला तर कृतीला सुरुवात करूयात. हे आहेत सुके बोंबील, तर असे बारीक आकाराचे घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. असे ते उंचीला पण बारीक आहेत, म्हणजे लहान आहेत आणि असे जाडीला पण कमी आहेत. हे बोंबील पटकन भाजतात आणि छान कुरकुरीत असे क्रिस्पी होतात. आणि या पद्धतीने एकदा तुम्ही जर बोंबील फ्राय करून ठेवलेत, भाजून ठेवलेत, फ्राय करायचं म्हणजे आपल्याला डीप फ्राय करायचं नाही आहे, फक्त 2 चमचे तेलामध्ये खूप सारे बोंबील छान फ्राय होऊन निघतात. आणि एकदा फ्राय करून तुम्ही अगदी 6 महिने खाऊ शकतात, अजिबात खराब होत नाहीत. आणि विशेष म्हणजे फ्रीजच्या बाहेर ठेवल्यानंतर देखील हे अगदी 4 ते 5 महिने सुरक्षित आणि व्यवस्थित राहतात. तर हा जो बोंबील आहे हा असा घ्यायचा आणि ह्याचं फक्त जे वरचं तोंडाकडचा भाग आहे तो असा काढून टाकायचा आणि शेपटीकडचा थोडासा. हा बारीक बोंबील आहे त्यामुळे याच्यामध्ये घाण नाहीये जास्त. हा जो कडेचा असा साधारणतः काळपट भाग आहे तो काढायचा आहे, हे बघा. आणि आता हा साफ झालेला आहे. हवं तर तुम्ही हे साईडला जे असं पंखाचे भाग दिसत आहेत ते देखील काढून घ्यायचे आहे. आता आपला हा बोंबील अगदी क्लीन झालेला आहे. तर हा थोडासा मोठा आहे तो करून दाखवते तुम्हाला. तोंडाकडचा भाग काढून टाकायचा आहे आणि असंच हे खेचलं तर हे बघा पोटाकडची साईड देखील निघते. जो साधारणतः काळपट भाग असतो तो असा काढायचा आहे. तर हे आपल्याला स्टोरेजसाठी बनवायचे आहेत, तुम्ही झटपट भाजून देखील खाऊ शकता, म्हणून मी इथे धुवून घेतलेले नाही आहे. तर हे स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहेत. आणि हे बघा साफ करायला देखील अगदी सोपे आहेत. शेपटीकडचा भाग देखील असा हलकेसा काढून घ्यायचा आहे. तर हा देखील हा मोठा बोंबील आहे आणि मगाचा छोटा. तर इकडची जी बाजू असते ह्या साईडची, तोंडाकडच्या खाली जरा पोटाकडचा भाग तो साधारणतः ओला वाटेल तुम्हाला, आणि ती घाण अशी काढून टाकायची, हे बघा. आणि आता आपला बोंबील परफेक्ट क्लीन झालेला आहे. याच पद्धतीने सगळे बोंबील मी साफ करून घेते. तर हे बघा सगळे बोंबील साफ करून झालेले आहेत. तोंडाकडचा भाग, पोटातली मधली थोडीशी घाण आणि असं हे काढून घाण निघलेली आहे. आणि आता हे बोंबील आपले छान साफ झालेले आहेत. आता याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे.
तर तुम्हाला हवं तसं लहान मोठे तुकडे तुम्ही बनवून घेऊ शकता. मी या पद्धतीने तुकडे करून घेते. हे खायला देखील बरे पडतात आणि फ्राय देखील होतं, म्हणजे भाजतात देखील पटकन. भाजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. तर साठवण्यासाठी तुम्हाला घ्यायचे असतील तर शक्यतो लहानच बोंबील घ्या. छान क्रिस्पी भाजतात आणि अजिबात त्यांचा वास येत नाही. जे साधारणतः मोठे बोंबील असतात त्यांचा वास येतो जरा. सुकट म्हटल्यानंतर कोणताही पदार्थ असू दे सुकटाचा, त्याचा वास येतोच, पण त्यातल्या त्यात जर हे लहान बोंबील घेतले तर त्याचा वास जरा कमी येतो. या पद्धतीने सगळेच तुकडे मी करून घेते. हे बघा, छान असे सगळ्या बोंबीलचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण भाजणार आहोत. तर हे बघा, एक असा पॅन घेतलेला आहे आणि यामध्ये मी एक बारके 2 चमचे होईल इतकं तेल घातलेलं आहे. तर जास्त तेलाची याला गरज नसते. एक 2 चमचे तेल. आधी तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की जे बोंबीलचे तुकडे करून घेतलेले आहेत आपण ते घालायचे आहे. आणि बोंबील भाजताना गॅसची आच मंद असायला हवी. खूप मोठ्या आचेवर भाजायचे नाही आहेत, ते आतपर्यंत छान भाजले जात नाहीत, मग त्यांचा वास येईल. तर छान खमंग खुसखुशीत असे भाजायचे असतील तर गॅसची आच आपल्याला मंद ठेवायची आहे. आणि मंद आचेवर एक 3 ते 4 मिनिट हे छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही भिडाच्या तव्यात किंवा लोखंडाच्या तव्यात सुक्या माशाचे प्रकार केलेत तर चव तर वाढतेच, शिवाय भांड्याला वासही येत नाही. आणि हे पहा, मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहेत. हळूहळू याचा रंग बदलतो, साधारणतः तांबूस रंग येईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. सुकटाची भाजी वगैरे करताना हे आपण धुवून घेतो, पण इथे आपल्याला हे बऱ्याच दिवसांसाठी साठवायचे आहेत, त्यामुळे ते धुवून घेतलेले नाही, ते स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. हळूहळू रंग बदलतोय, बघू शकताय तुम्ही. आता हे पहा, यांचा रंग छान असा सोनेरी झालेला आहे, तांबूस रंग झालेला आहे. हे खूपही फ्राय म्हणजे भाजायचे नाहीयेत, नाहीतर त्यांचा कडवट अशी टेस्ट लागेल, कडवट होतील ते. तर अशाच सोनेरी रंगावर आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. आणि आता मी गॅसची आच बंद करते.
जे सुकट असतात म्हणजे माशाचे प्रकार सुकवलेले, त्याच्यामध्ये आधीच खूप सारं मीठ असतं, त्यामुळे इथे आपण वरतून मीठ घालणार नाही आहोत. पण हे आपल्याला मस्त चटपटीत मसालेदार करायचे आहेत, म्हणून गॅसची आच बंद केल्यानंतर मी इथे याच्यामध्ये मसाला टाकते. तर हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी आहे. याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर वगैरे असते, त्यामुळे याला फ्लेवर छान येतो. तुम्ही तुमच्याकडे कोणताही असणारा मसाला घाला किंवा मसाला नसेल घालायचा, नाही घातला तरीही चालेल, तुम्ही असेही हे खाऊ शकता. तर हे पहा, गॅसच्या सुरू असताना मसाला टाकला तर तो करपण्याची म्हणजे जळण्याची शक्यता असते आणि मग बोंबीलचा फ्लेवर पूर्णपणे बदलतो. त्यामुळे गॅसची आच बंद करायची. आणि हे पहा, पॅन गरम असतो तेव्हाच त्याच्यामध्ये थोडा मसाला टाकायचा आणि छान परतायचा. आणि हे बोंबील थंड झाल्यानंतर तुम्ही एका काचेच्या हवाबंद बरणीमध्ये ठेवले तर ते अगदी 6 महिने आरामात टिकतात. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले किंवा फ्रीजच्या बाहेर ठेवले तरीही ते खराब होत नाहीत, व्यवस्थित राहतात. तर ऐन टायमाला जेव्हा मासे खायची इच्छा होते त्यावेळी जेवणाची चव वाढवण्यासाठी तुम्ही हे असे बोंबील बनवून ठेवू शकता. मला आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. एकदा या पद्धतीने मस्त चटपटीत मसालेदार सुके बोंबील फ्राय तयार करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जी बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दिसते ती दाबायला विसरू नका. अशाच नवीन चटपटीत अशा रेसिपीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत दाखवलेली ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.